अक्षता कलश यात्रेची भव्य मिरवणूक. जय श्री रामाच्या जय जयकाराने दुमदुमली औदुंबर नगरी. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भव्य मंदिर बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी व असंख्य साधू संत यांच्या उपस्थितीत श्रीराम लल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण देशात गावागावात व सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी, अक्षता वाटप करण्यासाठी ही मंगल कलश अक्षता यात्रा आज दिनांक एक जानेवारी सोमवारला येथील ग्रामदैवता हनुमान मंदिर येथून कलश यात्रा सुवर्णपथ मार्गाने निघाली. या यात्रेमध्ये रथामध्ये प्रभू श्रीराम यांचे तैलचित्र, ट्रॅक्टरमध्ये प्रभू श्रीराम यांची भव्य मूर्ती, बजरंगबली यांचे तैलचित्र, महिलांचे भजन मंडळी, बँड पथक व डीजेचा समावेश होता. या यात्रेचे नागरिकांनी रस्त्यात रांगोळी काढून, फुलांचा वर्षाव करून, चौका चौकात फटाके फोडून स्वागत करण्यात आले. या यात्रेमध्ये आमदार नामदेव ससाणे, माजी आमदार गजानन घुगे, जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, श्याम भारती महाराज, किसन वानखेडे, ॲडव्होकेट संजय जाधव, श्रीराम मित्र मंडळाचे सदस्य, विश्व हिंदू परिषद परिषदेचे व बजरंग दलाचे कार्यकर्ते, दुर्गा वाहिनीच्या कार्यकर्ता, अनेक हिंदू संघटनेचे प्रतिनिधी, असंख्य महिला व पुरुष यांचा समावेश होता.
माझ्या मतदारसंघातील <clears throat> सर्व जनतेला विनंती करतो की येत्या बावीस तारखेला प्रभू श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. बावीस तारखेलाच आपण सर्वांनी आपापल्या गावातील जी जी काही ज्या ठिकाणी आपली मंदिर आहेत त्या सगळ्या मंदिरांमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्रभू श्रीरामाची आरती करावी आणि बावीस तारखेच्या नंतर आपल्याला जसं जमल तसं त्या प्रक्रियेनुसार आपण प्रभू श्रीरामाचं दर्शन त्या ठिकाणी घ्यायला जावं. कारण प्रभू श्रीरामा श्रीरामाचं दर्शन हे मागच्या साडे साडेपाचशे वर्षापासून आपली आपली प्रत्येकाची प्र-, प्रतीक्षा होती आणि ही प्रतीक्षा येत्या बावीस तारखेला आदरणीय मोदी साहेबांनी ती प्रतीक्षा पूर्ण करत आहेत. त्यामुळे मोदी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जय श्रीराम.